एंजल फुटबॉल अकॅडमी अंतर्गत असलेल्या एंजल फुटबॉल अकॅडमीच्या वतीने तेवीस ऑगस्ट पासून सायन्सकोर फुटबॉल ग्राउंड येथे जिल्हास्तरीय फुटबॉल सामन्याचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी माजी मंत्री डॉक्टर सुनील देशमुख, माजी सभापती तसेच नगरसेवक बाळासाहेब भुयार, अमोल ठाकरे, अमोल लोहिया, शम्स परवेज, बबलू लालूवाले, ॲडव्होकेट झिया खान, सर्व Amravati डिस्ट्रिक्ट फुटबॉल असोसिएशन सचिव प्रमोद सोलिव, दिनेश माला, अब्दुल रऊफ, सय्यद सत्तार, ॲडव्होकेट अकील अहमद, जमील अहमद आदी मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेचे उद्घाटन माजी मंत्री डॉक्टर सुनील देशमुख यासोबतच एंजल फुटबॉल ग्राउंडचे उद्घाटन अकादमीचे अध्यक्ष शकुंतला ठाकूर व इंजल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन अकॅडमीच्या वतीने सन्मानचिन्ह देऊन स्वागत करण्यात आला. तसेच स्वागत समारंभाचे व संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजक कपिल अहमद इसराल, अहमद रियाज अहमद यांच्या हस्ते करण्यात आले.
यांनी आणि S S I
A F A F A F A
A F A या दोघांनी संयुक्त विद्यमानाने इथे Amravati जिल्हा फुटबॉल टीम कॉम्पिटिशन इथे क- इथे आयोजित केलेली आहे. मला आनंद याचा आहे की गेल्या दीड दोन वर्षापासून या सगळ्या ॲक्टिव्हिटीज बंद होत्या. आज मैदानावर मुलं खेळताना जो आनंद पा होतो तो तो खरंच वाखाणण्याजोगा आहे. आणि अशा वेळेस जेव्हा लोकांमध्ये मरगळ आलेली होती, अशा वेळेस या दोन्ही क्लबनी मिळून इथे या जिल्हास्तरीय स्पर्धा आयोजित करणे आणि त्या अनुषंगाने सगळ्या तरुण पोरांना पुन्हा मैदानात उतरवणे हे मला वाटते एक एक काळाची गरज होती. मी एंजल स्पोर्ट्स अकॅडमी आणि ए एफ आय या दोन्ही या दोन्ही संस्थेचं मनापासून आभारी आहे की त्यांच्या अनुषंगाने आता पुन्हा एक खेळाचा माहोल Amravati शहरामध्ये तयार होईल.
A F A.
आपल्याला माहीत आहे की नुकतीच ऑलिम्पिक स्पर्धा संपलेली आहे आणि ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये एवढा मोठा देश असताना सुद्धा आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात यश मिळालं नाही. याचं कारण म्हणजे खेळाबद्दल लोकांमध्ये अनुत्साह आहे आणि अशा वेळेस या खेळाला प्रोत्साहित करण्यासाठी अशा प्रकारच्या क्रीडा स्पर्धा आयोजित करणं ही काळाची गरज आहे. आता तुम्ही विचार करा की पूर्ण याच्यामध्ये एकच क्लास आठवड्यामध्ये खेळ खेळाडूंचा असतो, स्पोर्ट्सचा एकच क्लास असतो, त्याच्यातून ऑलिम्पिकचे खेळाडू निर्माण होणार नाही. म्हणून मला असं वाटते की भारत आपल्या देशाने आणि त्यातल्या त्यात सरकारने खेळाला प्रोत्साहन दिलं पाहिजे, खेळाडूंना प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने देशा या जगाच्या नकाशावर अमरा आपल्या महाराष्ट्राचं नाव, त्याच्यात Amravati चं नाव हे चांगल्या प्रकारे गाजवतील एवढे खेळाडू आपल्या Amravati शहरातून निर्माण होतील.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, Vidarbha News, Amravati.